नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक महत्त्वाची आणि ताजी बातमी. लातूर शहरानजीक असलेले स्मार्ट व्हिलेज कव्हा येथे आठ ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहा वाजता भव्य स्टेडियम इमारतीचे भूमिपूजन, आरोग्य केंद्राचे उद्घाटन, जे एस पी एम लातूर शिक्षण संस्थेच्या स्वामी दयानंद ज्युनियर कॉलेज इमारतीचे उद्घाटन, अभ्यासिका केंद्राचे उद्घाटन तसेच माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर लिखित लोकयोगी जीवनचरित्र पुस्तिकेचे प्रकाशन अशा विविध विकास कामांचा शुभारंभ कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती आज माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. या पत्रकार परिषदेला भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर, माजी शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे, गुरुनाथ मगे, रागिनी यादव यांची उपस्थिती होती.
मी आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो की उद्याच्या आठ तारखेला कव्हा येथे विविध अशा प्रकारच्या विकास कामाचं भूमिपूजन आणि उद्घाटन अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं एक एन आर एच एम जे दिल्ली सरकारचं आहे, त्या एन आर एच एमच्या अंतर्गत एक प्राथमिक आरोग्य केंद्र तयार झालेलं आहे. त्या प्राथमिक आरोग्य केंद्राचं इनॉग्रेशन उद्घाटन त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर विभागीय क्रीडा संकुल, तिथल्या त्या विभागीय क्रीडा संकुलाचं इमारतीचं एका उद्घाटन त्या निमित्तानं ठेवण्यात आलेलं आहे. आणि तशाच पद्धतीनं मी आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो की लातूर जिल्हा नागरिक सहकारी बँक असोसिएशन याची स्थापना आम्ही परवाच केलेली आहे. त्या असोसिएशनचा मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे. तर त्या असोसिएशनचं इनॉग्रेशन त्या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते ठेवण्याचं काम या निमित्तानं आपण केलेलं आहे. जे एस पी एम एज्युकेशन संस्था, ज्या संस्थेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे, तर त्या संस्थेचं तिथं एका कॉलेजच्या इमारतीचं भूमिपूजन आपण ठेवतोय. त्याचबरोबर कव्हा येथील जे आमचे बेघरा नागरिकांना त्यांना घराचं वाटप करण्याचं काम त्या निमित्तानं होत आहे. तशाच बरोबर मी एक लोकयोगी अशा प्रकारची एक पुस्तिका मी माझी जीवन चरित्र लिहिण्याचा मी प्रयत्न त्या निमित्तानं केलेला आहे. त्याचं प्रकाशनही या माध्यमातून या मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमासाठी जे मान्यवर येत आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपले माजी आपले पालकमंत्री आणि जलसंपदा मंत्री माननीय जे मंत्रालय मंत्रिमंडळामध्ये एक सिनियर अशा प्रकारचे मंत्री आहेत माननीय गिरीशजी महाजन साहेब आहेत. त्याचबरोबर प्रकाशजी आबिटकर आहेत जे आपले आरोग्य मंत्री आहेत आणि आपले जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शिवेंद्रराजे भोसले साहेब आहेत. त्याचबरोबर आता शासनाच्या या ठिकाणी प्रोग्राम असल्यामुळे सगळ्याच लोकांना आपल्याला बोलवण्याचा एक विशेष त्या निमित्तानं असतं. म्हणून आपले डॉक्टर शिवाजीराव काळगे आपले जे जिल्ह्याचे खासदार आहेत, त्याच्यानंतर ओमराजे निंबाळकर, संभाजीराव पाटील निलंगेकर, अमितजी देशमुख, विक्रमजी काळे, सतीशराव चव्हाण, अभिमन्यू पवार, संजयजी बनसोडे, त्याचबरोबर रमेश आप्पा कराड आणि आपले जिल्ह्याचे जिल्हा कलेक्टर जिल्हा कलेक्टर आणि आपले जिल्ह्याचे सीओ या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि आणि या निमित्ताने अशा प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या प्रमुख लोकांना आपण अशा प्रकारचं निमंत्रण या निमित्तानं केलेलं आहे. इथून जवळपास एक अडीच तीन किलोमीटरवरती आपलं राजीव नगर कव्ह्याचा भाग तिथं आहे, तर त्या ठिकाणी ह्या सगळ्या कार्यक्रमाचं आपण आयोजन त्या निमित्तानं एक केलेलं आहे. आणि विकासात्मक अशा प्रकारचा हा कार्यक्रम असून हा एका गावाचा नसून लातूर जिल्ह्याच्या विकासाचा अशा प्रकारचा हा एक अजेंडा आहे. त्या पद्धतीने आपण करण्याचा प्रयत्न त्या निमित्तानं आपण करतोय. मी आपल्याला सांगेन की सुरुवातीला विभागीय स्टेडियम मध्ये आपल्या मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यासाठी जे स्टेडियम आहे त्यासाठी कव्हा ग्रामपंचायत जवळपास सव्वीस एकर जमीन मोफत दिलेली आहे. जे गायरान ज्याला आपण म्हणतो किंवा गावठाण म्हणतो, तर ते जमीन सव्वीस एकर देण्याचं काम त्या निमित्तानं झालंय. आणि या संदर्भातलं म्हणजे काम करण्याचं अशा प्रकारची सुरुवात जवळपास दोन हजार अठरा मध्ये झाली होती आणि तशा प्रकारचं बजेटची तरतूद सुद्धा करण्यात आली होती, परंतु काही राजकीय अशा प्रकारच्या पॉलिटिकल अडचणीमुळं त्या कामाला बराच दिरंगाई लागली.